बऱ्याच जणांचं असं होतं की थोडं जरी खाल्लं तरी सुद्धा वजन वाढतं. तर बऱ्याच जणांना असं वाटतं की मी जरी हवा जरी खाल्ली तरी माझं वजन वाढत आहे. तर बऱ्याच जणांना थोडं खाल्लं किंवा जास्त खाल्लं तरी अपचनाचे त्रास होणं, दिवसभर आळशीपणा वाटणं किंवा थकवा येणं यासारख्या समस्या बघितल्या जातात. तर हे सर्व का होतं? तर आयुर्वेदानुसार आपला जो जाठराग्नी आहे, जो पाचक अग्नी आहे, तो जर मंद झाला तर अशा प्रकारच्या समस्या उद्भवू शकतात. कारण की रोगः सर्वे अपि मंदाग्नो असं आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे. आपल्या शरीरामध्ये जे काही व्याधी होतात, जे काही आजार होतात ते सर्व ह्या मंदाग्नीमुळे, म्हणजे आपली पाचनक्रिया मंद झाल्यामुळे, metabolism slow झाल्यामुळे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण metabolism slow का होतं, त्याचे काय दुष्परिणाम होऊ शकतात, तसेच आपलं मेटाबॉलिझमचा रेट वाढवण्यासाठी आपण काय करू शकतो, घरगुती काय उपाय आहे, आयुर्वेदिक काय उपाय आहे, ह्या सर्वांची माहिती मी सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे भविष्यात येणारे व्हिडिओ तुम्हाला सहजासहजी बघायला मिळतील. मी माझ्या चॅनलमध्ये आयुर्वेदातील सिद्धांत तसेच काही आजारांवर घरगुती उपाय, आयुर्वेदिक उपाय याबद्दल माहिती सांगत असते.
जेव्हा एखाद्या माणसाचा मृत्यू होतो तेव्हा त्याचं शरीर थंड पडलेलं असतो आणि आपण सांगतो की अमुक अमुक व्यक्तीची प्राणज्योत मालवली. ज्योत, अग्नी म्हणजे तो सुद्धा मावळला, आपलं शरीर थंड पडतं. आपलं शरीर हे अग्नितत्वापासून बनलेलं आहे आणि अग्नितत्व जर विझलं तर आपली प्राणज्योत मालवते.
तर मेटाबॉलिझम म्हणजे आपली जी पचनक्रिया आहे तिची शक्ती किती आहे. जर मेटाबॉलिक रेट चांगलं असेल, म्हणजे मेटाबॉलिझम चांगलं होत असेल, पचनतंत्र, पाचनक्रिया व्यवस्थित होत असेल तर आपण घेतलेला जो आहार असतो तो व्यवस्थितरित्या पचतो. त्यामधील जे न्यूट्रिएंट्स आहेत, जे व्हिटॅमिन्स आहेत ते सर्व आपल्या बॉडीमध्ये, शरीरामध्ये व्यवस्थित प्रकारे ॲब्झॉर्ब होतात. तेव्हा त्याला म्हटलं जातं की आपला मेटाबॉलिक रेट, मेटाबॉलिझम व्यवस्थित आहे. आणि जर आपलं मेटाबॉलिझम बिघडलं, आपली भूक कमी झाली, मंदाग्नी झाला तर आपण थोडं जरी खाल्लं तरी त्याचं व्यवस्थितरित्या पचन होत नाही. तर अशा वेळेस आपल्याला विविध आजार जडण्याची भीती असते. मॉडर्न सायन्सनुसार मायटोकॉन्ड्रिया यालाच आपण पॉवर हाऊस म्हणतो. प्रत्येक सेलमध्ये मायटोकॉन्ड्रिया असतं आणि त्याचं फंक्शन काय आहे की आपण जो घेतलेला आहार असतो त्याचं एनर्जीमध्ये तो कन्वर्ट करतो. तसेच जे आपल्या सेल असतात त्याची हेल्थ सुद्धा तो मेंटेन करतो. सेल जर ह्या पॉवर हाऊसलाच काही झालं, डॅमेज झालं तर सेल सुद्धा डॅमेज होऊ शकते. आपली जी एजिंग प्रोसेस आहे म्हणजे वार्धक्याची जी प्रोसेस आहे ती सुद्धा हा मायटोकॉन्ड्रियाच रेग्युलेट करतो. किती सूक्ष्म विचार आयुर्वेदामध्ये केला आहे. ज्याला मॉडर्न सायन्स मायटोकॉन्ड्रिया म्हणतो त्यालाच आम्ही अग्नी असं म्हणतो. आयुर्वेदानुसार आपलं शरीर हे तीन दोष, सात धातू आणि पाच भौतिक आहे असं सांगितलं आहे. आपला जो जाठराग्नी आहे म्हणजे आपल्या पोटाचा जो अग्नी आहे, भूक जी आहे ती व्यवस्थित असेल तर तिन्ही दोष हे समतोल राहतात. त्यानंतर सात धातू, त्यांचा प्रत्येकाचा एक अग्नी सांगितला आहे. जसं की रसधातूचा रसधात्वाग्नी, त्यानंतर रक्तधातूसाठी रक्तधात्वाग्नी, या प्रकारे मेदोधातूसाठी मेदोधातू अग्नी आणि पंचमहाभूतांचे पाच महाभूताग्नी, अशा प्रकारे टोटल तेरा अग्नी सांगितले आहेत. जर यातील कुठलाही अग्नीची दुष्टी झाली तर त्या संबंधित विकार होऊ शकतात. जसं की जाठराग्नी जर बिघडला, आपलं मेटाबॉलिझमच सुरुवातीला बिघडलं तर आपल्याला मेटाबॉलिक डिसऑर्डर्स होण्याचे जास्त चान्सेस असतात. थायरॉइडच्या समस्या, डायबेटिकच्या समस्या ह्या सर्व कशामुळे होतात तर आपला जो मेटाबॉलिक रेट आहे तो जर कमी झाला, मेटाबॉलिझम बिघडलं तर त्यामुळे होणारे हे व्याधी आहेत. म्हणून यासाठी आपल्याला आपला जाठराग्नी, आपली जे मेटाबॉलिझम आहे ते व्यवस्थित करणं गरजेचं असतं. त्यानंतर काही जण जेव्हा म्हणतात की मी हवा जरी खाल्ली तरी माझं वजन वाढतं, म्हणजे त्या ठिकाणी त्यांचा जो मेदोधातूचा मेदोधात्वाग्नी आहे तो बिघडलेला आहे म्हणून त्यांचं वजन वाढत आहे. तर बऱ्याच जणांचं असं होतं की किती रक्त वाढवणारे औषधे घेत राहिले त्यांचं हिमोग्लोबिन हे डाऊनच असतं, अशा वेळी त्यांचा रक्तधात्वाग्नी बिघडलेला आहे. अग्नीची व्याख्या ही वरवर पाहता खूप छोटी आहे, परंतु त्याचा जर आपण सखोल अभ्यास केला तर अख्खं एक बुक लिहिलं जाईल एवढं मोठं ते अग्नीचं महत्व आहे. जसं की आपल्या प्रत्येक सेलमध्ये, आपल्या पेशीमध्ये मायटोकॉन्ड्रियाला महत्व आहे, त्याला पॉवर हाऊस म्हणतो. तसंच आयुर्वेदामध्ये सुद्धा जाठराग्नी, धात्वाग्नी आणि पांचभौतिक अग्नीला महत्व आहे. म्हणूनच जाठराग्नी बलवान पुरुषा आरोग्यवान भवती असं सांगितलं आहे. ज्याचा जाठराग्नी बलवान आहे, जो खडे सुद्धा पचवू शकतो, त्या पुरुषाला कोणताही विकार होत नाही. मॉडर्न सायन्समध्ये सुद्धा जर मायटोकॉन्ड्रियाला काही डॅमेज झाला तर त्यामुळे न्यूरोडिजनरेटिव्ह डिसीजेस होऊ शकतात, कॅन्सर होऊ शकतो, हार्ट फेल्युअर देखील होऊ शकतो. म्हणूनच ह्या अग्नीचं संरक्षण करणं, त्याला पेटत ठेवणं गरजेचं आहे.
आता विचार करा, जेव्हा आपण चुलीवर भात शिजवायला ठेवतो, पातेल्यामध्ये तांदूळ घेतो, त्याच्यात पाणी टाकतो, पण जर आपण आगच पेटवली नाही तर भात शिजतो का? नाही. किंवा आग कमी राहिली तरी भात शिजणार नाही, किंवा आपण आग जास्त जरी ठेवली तर तो भात करपण्याची शक्यता असते. जसे की तुमचं जाठराग्नी मंद झालेला आहे, मेटाबॉलिक रेट कमी झाला आहे, त्यामुळे तुम्हाला हायपोथायरॉइडिझम होऊ शकतो. परंतु जर हा मेटाबॉलिक रेट वाढला, जाठराग्नी प्रदीप्त झाला, अतिप्रदीप्त झाला, तर त्यामुळे तुम्हाला हायपरथायरॉइडिझम होऊ शकतो. म्हणून आपला अग्नी हा व्यवस्थित ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण की आपल्या पोटामध्ये आपण जे काही खातो त्याचं पचन होणं गरजेचं असतं. इव्हन आपण जे पाणी पितो त्याचं देखील पचन व्हायला पाहिजे असतं. आयुर्वेदामध्ये असं म्हटलंय की जेव्हा आपण जेवण करतो ते आपण चावून चावून पिलं पाहिजे, जेव्हा आपण पाणी पितो ते आपण खाल्लं पाहिजे. आपलं जे शरीरबल आहे ते सेव्हन्टी पर्सेंट ह्या अग्नीवर अवलंबून आहे आणि थर्टी पर्सेंट तीस टक्के आपल्या आहार विहारावर अवलंबून आहे. म्हणून आपला अग्नी व्यवस्थित ठेवण्यासाठी दीपन करणं म्हणजे त्याला प्रज्वलित करणं गरजेचं आहे. आयुर्वेदामध्ये चरक संहितेमध्ये याच्यासाठी खास दीपनीय गण सांगितला आहे, ज्यामध्ये दहा सर्वश्रेष्ठ औषधींचा समावेश केला आहे. जर आपला अग्नी व्यवस्थित असला तर आपोआपच आपलं पाचन व्यवस्थित होतं, घेतलेल्या आहाराचं पचन होतं. म्हणून अग्नी आधी मेन व्यवस्थित करणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच दीपन औषधींचा, दीपनीय गणाचा उल्लेख हा चरक संहितेमध्ये केला आहे. दीपन औषधी हे आपल्या भूक वाढवण्यासाठी मदत करतात. ज्यांना खाण्याची इच्छा नसते तर ती खाण्याची इच्छा निर्माण करतात. दीपन औषधी ह्या पचन सुधारण्यासाठी सुद्धा उपयुक्त आहेत. दीपन औषधी जाठराग्नीला कंटिन्यू प्रज्वलित ठेवत असतात. आपल्या आहारामध्ये काही खालीवर झालं, त्यामुळे आमविष जर तयार झाला तर त्या आमविषचं पचन करण्याचं काम देखील ह्या दीपन औषधी करतात. तसेच वातामुळे आपल्या शरीरामध्ये कुठेही अवरोध झाला असेल तर तो अवरोध दूर करण्याचं काम देखील ह्या दीपन औषधी करतात. एवढं महत्व ह्या दीपन औषधींचं आहे. आणि याच्यातली बरीचशी दीपन औषधी तर आपल्या किचनमध्येच आहेत. जर तुम्ही तुमचं लिपिड प्रोफाईल चेक केलं, त्याच्यामध्ये कोलेस्ट्रॉल हाय आला, चरबी वाढलेली असेल तर तुमचा मेद धातू अग्नीमध्ये बिघाड झाला आहे. अशा वेळी जर दीपन औषधींचं सेवन केलं तर चरबी कमी व्हायला देखील मदत होते, कोलेस्ट्रॉल कमी व्हायला मदत होते. बऱ्याच जणांना पोटामध्ये गॅसचा गोळा येतो तर तो गोळा देखील ह्या दीपन औषधींमुळे कमी व्हायला मदत होते. जर तुम्हाला वारंवार अपचनाचा त्रास होत असेल तर अशा वेळी हे दीपन औषधी जर घेतले तर व्यवस्थित पचन झाल्यामुळे वारंवार अपचन होणार नाही. बऱ्याच जणांना पोटफुगीचा त्रास असतो, तो वातामुळे झालेला असतो. दीपन औषधी वाताचं अनुलोमन करतात, त्यामुळे पोटफुगीचा त्रास देखील कमी व्हायला मदत होते. बऱ्याच जणांच्या पोटामध्ये गुडगुड आवाज येतो, त्यालाच आटोप असं म्हणतात.
वाताचा अवरोध झाल्यामुळे होतं. तर दीपन औषधी वाताचं अनुलोमन करतात आणि त्यामुळे आटोप, गुडगुड होणं हे कमी व्हायला मदत होते. बऱ्याच स्त्रियांना तसेच बऱ्याच मुलींना कष्टार्तव म्हणजे पाळीच्या वेळेस पोटात दुखणं बघितलं जातं, तर ते देखील वाताचा अवरोध होतो. कारण की या ठिकाणी अपानवायूचं काम बिघडलेलं असतं. अपानवायूचं काम हे अनुलोमन करणं असतं, आर्तव, मलमूत्र यांचं विसर्जन करणं असतं. जर त्याचा अवरोध झाला त्यामुळे कष्टार्तव म्हणजे पाळीच्या वेळेस पोटात दुखणं, पोटात दुखून ब्लिडिंग होणं यासारख्या समस्या बघितल्या जातात. अशा वेळी दीपन औषधींचा जर वापर केला तर त्यामुळे वाताचं अनुलोम होतं आणि पाळीच्या वेळेस होणारी पोटदुखी, कंबरदुखी कमी व्हायला मदत होते. त्यानंतर अवरोधजन्य जॉन्डिस म्हणजे कामला, कावीळ यामध्ये देखील दीपन औषधींचा उपयोग बघितला जातो. अवरोध कमी होऊन आपली जी पाचक अग्नी आहे, जाठराग्नी आहे तो व्यवस्थित होतो आणि कावीळ कमी व्हायला मदत होते. हा जो जाठराग्नी आहे तो मंद का होतो? जर तुम्ही व्यायाम करत नसाल, दिवसा झोपत असाल, रात्री जागरण करत असाल, तसेच आपल्या आहारामध्ये फायबर्सयुक्त डाएट नसेल, कार्बोहायड्रेटचे प्रमाण जास्त असेल, मैद्याचे पदार्थांचं प्रमाण जास्त असेल, पॅकेटचे फूड, तळलेले पदार्थ यासारख्या पदार्थांचा समावेश असेल तर हा अग्नी मंद होण्याचे चान्सेस असतात. किंवा तुम्हाला भूक लागली नाहीये तरी तुम्ही जेवण करत आहात, किंवा बऱ्याच जणांना वारंवार काहीतरी मंचिंग करायची सवय असते, त्यामुळे सुद्धा हा अग्नी मंद होण्याचे चान्सेस असतात. आवडती वस्तू जर अतिप्रमाणात खाल्ली, हेल्दी वस्तू जरी अतिप्रमाणात खाल्ली तर आपला अग्नी मंद होण्याचे चान्सेस असतात, कारण की आपल्या पचनतंत्रावर त्याचा ओव्हरलोड येतो. जेवण हे कधीही आपल्या पोटाच्या दोन भाग इतक्या प्रमाणातच करावं. एक भाग हा पाण्यासाठी ठेवावा आणि एक भाग हा वातासाठी ठेवावा. वेळेवर जेवण न केल्यामुळे सुद्धा मंदाग्नी होण्याचे चान्सेस असतात. जेव्हा आपल्याला भूक लागली आहे तेव्हा जेवण न करता भलते वेळी जेवण करणं, तसेच संध्याकाळचं जेवण म्हणजे रात्रीचं जेवण उशिरा केल्यामुळे सुद्धा मंदाग्नी होण्याचे चान्सेस असतात. म्हणून रात्रीचं जेवण संध्याकाळी सातच्या आत झालं पाहिजे. दुपारचं जेवण दुपारी बारा वाजेपर्यंत झालं पाहिजे. इतर मधल्या वेळी काहीही खाऊ नये, भूक नसताना खाऊ नये.
ताणतणाव, स्ट्रेस असल्यामुळे अशा वेळी जेवण केल्यामुळे देखील आपला रसधात्वाग्नी मंद होतो, त्यामुळे त्याचा परिणाम हार्टवर होतो आणि हार्ट अटॅक येण्याचे चान्सेस असतात. कारण की आयुर्वेदामध्ये तन्मना भुंजित असं म्हणून सांगितलं आहे, म्हणजे जेवण करताना तन आणि मन लावून जेवण करावं. वारंवार चहा कॉफी पिण्यामुळे त्यातील कॅफिनमुळे आपला जठराग्नी मंद होण्याचे चान्सेस असतात. तसेच कार्बोनेटेड ड्रिंक्स, कोल्ड ड्रिंक बरेच जण जेवल्यानंतर पितात. जेवल्यानंतर थंड पदार्थांचं सेवन केल्यामुळे देखील आपला जठराग्नी मंद होतो, म्हणून पचन व्यवस्थित होत नाही.
जेवणानंतर लगेच गटागट पाणी पिऊ नये. जेवल्यानंतर दीड ते दोन तासानंतर पाणी प्यावे. जेवल्यानंतर लगेच पाणी पिल्यामुळे जठराग्नी मंद होतो. अशा लोकांचं वजन वाढतं आणि पोट देखील सुटलेलं बघितलं जातं. वारंवार पचायला गुरु जड पदार्थांचं सेवन करणं, स्निग्ध पदार्थांचं सेवन करणं यामुळे देखील आपला जठराग्नी मंद होतो.
आपला अग्नी व्यवस्थित राहण्यासाठी आपली दिनचर्या व्यवस्थित ठेवणं गरजेचं आहे. सकाळी ब्राह्ममुहूर्ताला उठणं गरजेचं आहे, व्यायाम करणं गरजेचं आहे, जेवणाच्या वेळा पाळणं गरजेचं आहे, वेळेवर जेवण करणं गरजेचं आहे. जेवण हे षड्रसात्मक असावं, गरम असावं. तसेच जेवताना मोबाईल, टीव्ही ह्या गोष्टी बघू नये. जेवण करताना जर टीव्ही, मोबाईल बघितला तर त्याचा परिणाम देखील आपल्या अग्नीवर होतो, मंदाग्नी होण्याचे चान्सेस असतात. त्यानंतर संध्याकाळचं जेवण सात वाजता असावं, कारण की त्यानंतर जर जेवण केलं तर आपला अग्नी हा ऑलरेडी मंद झालेला असतो आणि अशातच जर आपण जेवण केलं तर त्यामुळे अपचन होणं, गॅसेस होणं, ॲसिडिटी होणं यासारख्या समस्या उद्भवू शकतात, ज्या पुढे चालून thyroid, high sugar, high B P यामध्ये कन्वर्ट होऊ शकतं. आता प्रश्न पडतो की ह्या दीपन औषधी कधी घ्याव्यात? तर सकाळी उपाशी पोटी, सकाळी उठल्यानंतर ब्रश वगैरे करून झाल्यानंतर मग घ्याव्यात. त्यानंतर जेवणाच्या अर्धा तास आधी तुम्ही घेऊ शकता. तुमच्यापैकी बरेच जण एक ग्लास कोमट पाण्यामध्ये एक चमचा शहद म्हणजे मध टाकून पित असाल तर ते देखील दीपन काम करतं. बऱ्याच जणांना वाटतं ते वजन कमी करण्यासाठी उपयुक्त आहे, परंतु अगदी कोमट पाण्यामध्ये एक चमचा जर मध टाकून पिलं तर ते आपला मेद धात्वाग्नी चांगलं करायचं काम करतं, म्हणून वजन कमी व्हायचं काम होतं. त्यानंतर पाव चमचा सुंठ पावडरमध्ये एक चमचाभर मध टाकून जर पिलं तर ते देखील अतिशय उत्तम दीपन काम करण्यासाठी आहे, भूक वाढवण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. त्यानंतर तुम्ही एक ग्लासभर पाण्यामध्ये धन्या जिऱ्याची पावडर, एक चमचाभर पावडर भिजू घालावी आणि सकाळी उठून ते पाणी प्यावं तर ते पाणी आपल्या बॉडीला डिटॉक्सिफिकेशनसाठी देखील चांगलं आहे. तसेच आपली जाठराग्नी वाढवण्यासाठी देखील अतिशय उत्तम आहे. किंवा धन्या जिऱ्याचा काढा तुम्ही जेवणाच्या अर्धा तास आधी घेतल्यामुळे भूक चांगली लागण्यास मदत होते, तसेच घेतलेल्या आहाराचं पचन व्यवस्थित व्हायला मदत होते. ह्या काढ्यामध्ये तुम्ही अर्धा चमचा बडीशोप देखील ऍड करू शकता, तसेच चिमूटभर हिंग देखील ऍड करू शकता. जेवणाच्या आधी थोडासा तुकडा अद्रकचा घ्यावा, त्याला सैंधव मीठ लावावं, ते जेवणाच्या आधी चघळत चावून चावून खावं, त्यामुळे सुद्धा आपला अग्नी प्रदीप्त होतो, भूक वाढायला मदत होते. तसेच जर जेवणाची इच्छा नसेल तर जेवणाची इच्छा निर्माण व्हायला मदत होते. जर तुम्हाला वारंवार गॅसेसचा त्रास होत असेल, अपचनाचा त्रास होत असेल तर तो त्रास देखील अद्रक खाल्ल्यामुळे कमी होतो. त्यानंतर काळे मिरे, काळे मिरे हे गुणाने उष्ण तीक्ष्ण आहे, ते अग्निप्रदीप्त म्हणजे भूक वाढवण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. अर्धा चमचा लिंबूच्या रसामध्ये एक ते दोन चिमूटभर काळ्या मिऱ्याची पावडर भिजू घालावी. त्यानंतर जेवणाच्या अर्धा तास आधी तिचं सेवन करावं, त्यामुळे भूक लागण्यास, भूक वाढवण्यास मदत होते. त्यानंतर दालचिनी, दालचिनीची पावडर देखील भूक वाढवण्यासाठी उपयुक्त आहे. ती गुणाने उष्ण आहे, तीक्ष्ण आहे. ती सुद्धा तुम्ही लिंबूच्या रसासोबत किंवा मधासोबत घेऊ शकता. जेवणाच्या अर्धा तास आधी घ्यावी किंवा चहाच्या ऐवजी तुम्ही सकाळी दालचिनीचा चहा देखील बनवून पिऊ शकता. त्यानंतर गाईचं तूप, जर तुम्ही रोज एक चमचा गाईचं तूप गरम पाण्यातून किंवा दुधामधून जर घेतलं तर भूक वाढवण्यास मदत होते. गाईचं तुपाचा उपयोग गाईच्या तुपाचा उपयोग आपण यज्ञामध्ये जसं थोडं थोडं तूप टाकत असतो आणि यज्ञ पेटत राहत असतो, सेम तशाच प्रकारे आपल्या पोटामध्ये थोडं थोडं गाईचं तूप जर जात राहिलं तर आपल्या पोटातला यज्ञ, आपला अग्नी हा पेटत राहतो, भूक वाढवण्यास मदत होते. तसेच गाईचं तूप हे आपल्या शरीरातील पित्तदोष कमी करण्यासाठी देखील अतिशय उपयुक्त आहे, सर्वांसाठी ऊर्जा देणारं आहे. तर पुरुषांमध्ये शुक्रधातू वाढवण्यासाठी देखील गाईचं तूप आणि दूध आणि साखर यांचं जर मिश्रण जर दिलं तर त्यांचा शुक्रधात्वाग्नी चांगला होतो, शुक्र उत्पत्तीसाठी उपयुक्त आहे. लेंडी पिपळीची पावडर अर्धा ते एक चिमूटभर लिंबूच्या रसासोबत घ्यावी किंवा मधासोबत घ्यावी, ती आपला अग्निप्रदीप्त करण्यासाठी उपयुक्त आहे. त्यानंतर त्रिकटू चूर्ण, ज्यामध्ये काळे मिऱ्याची पावडर, लेडी पिपळीची पावडर आणि सुंठ पावडर आहे, हे तिघींचं मिश्रण असलेले पावडर ज्याला त्रिकटू चूर्ण म्हणतात, ती चिमूटभर तुम्ही सकाळ संध्याकाळ जेवणाच्या आधी घ्यावी. किंवा बाजारामध्ये हिंगवाष्टक चूर्ण मिळतं, ते आपल्या जेवणाच्या पहिल्या घासामध्ये मिक्स करून घ्यावं, ते खावं, त्यामुळे भूक लागण्यास मदत होते. आपण घेतलेल्या आहाराचं पचन व्यवस्थित व्हायला देखील मदत होते. जर तुम्हाला खाण्याची इच्छा नसेल तर खाण्याची इच्छा देखील निर्माण होते, वाताचं अनुलोमन व्हायला मदत होते. अशाच प्रकारे वैश्वानर चूर्ण देखील बाजारामध्ये मिळतं, ते तुम्ही लिंबूच्या रसासोबत घेऊ शकता किंवा मधासोबत चाटू शकता. त्यानंतर पंचकोल चूर्ण, चित्रकादी वटी अशी बरीचशी औषधं आहेत जी आपली भूक वाढवण्यासाठी उपयुक्त आहेत. परंतु ह्या औषधींचा वापर हा आपल्या जवळच्या वैद्यांच्या सल्ल्याने करावा. बाकी ज्या मी किचनमधल्या घरगुती औषधी सांगितल्या आहेत त्याचा वापर तुम्ही आपल्या रोजच्या आहारामध्ये, आपल्या रोजच्या भाज्यांना फोडणी देताना करावा. तर अशा प्रकारे ज्यांचं मेटाबॉलिझम, ज्यांचा जठराग्नी तीव्र आहे तो निरोगी आहे, ज्यांचा मेटाबॉलिझम बिघडलं त्याला कोणता ना कोणता रोग जडलं हे समजून घ्या. आपला मेटाबॉलिझम सुधारण्यासाठी, जठराग्नी प्रदीप्त करण्यासाठी आपण किचनमधले अजून काय काय औषधी आणि कशा पद्धतीने यूज करू शकतो, तसेच अजून कोणत्या स्थितीमध्ये त्याचा उपयोग, कोणत्या आजारांमध्ये त्यांचा उपयोग करू शकतो याबद्दलचे डिटेल्स व्हिडिओ मी बनवले आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते तुम्ही बघू शकता. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि आपला जो जठराग्नी आहे त्याला नेहमी प्रदीप्त ठेवा.
Thank you.